तुम्हाला फक्त तुमचा आहार बदलण्याची गरज आहे, ज्याला आपण डाएट असं म्हणतो. म्हणजे फक्त आहार बदलल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या मनातले नकारात्मक विचार अगदी कुठल्या कुठे पळून गेलेत आणि manifestation ची प्रोसेस तुमच्यासाठी अगदी क्विक आणि सोपी झाली आहे. म्हणजेच काय की तुम्ही जेव्हा कल्पनाशक्तीमध्ये तुमची डिझायर्ड रियालिटी पूर्ण होताना बघता, ज्याला व्हिज्युअलायझेशन असं आपण म्हणतो, किंवा मग तुम्ही मेडिटेशन करायला बसता, ध्यानधारणा करायला बसता, तेव्हा तुम्ही ऑब्झर्व करू शकाल की खूप सारे नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. ठीक आहे. आता या नकारात्मक विचारांपासून सुटका जोपर्यंत आपली होत नाही ना, तोपर्यंत आपल्या मनामध्ये सकारात्मक विचारांसाठी जागा होणार नाही. आणि जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करता तेव्हा सकारात्मक गोष्टी आयुष्यात घडतात. जसे आपले विचार तसं आपलं आयुष्य, हे अगदी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे जर तुमच्या मनात खूप सारे नकारात्मक विचार येत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कसला आहार पण, शारीरिक आहार नव्हे तर मानसिक आहार, ज्याला आपण mentaldiet असं म्हणतो. आज आपण मेंटल डाएटबद्दल बघणार आहोत. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला 3 अशा टिप्स किंवा ज्याला तुम्ही चॅलेंजेस पण म्हणू शकता ते देणार आहे, ज्याचा वापर करून तुमच्यासाठी तुमचा आहार चेंज करणं खूप जास्त सोपं होईल आणि manifestation ची प्रोसेस तुम्हा सगळ्यांसाठी सोपी होईल. व्हिडिओ सुरू करण्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. आता खूप बेसिक गोष्टीपासून आपण चालू करू. आहार. आहार म्हणजे काय? जशा प्रकारचं जेवण मी दैनंदिन जीवनामध्ये जेवण करत असते किंवा जशा प्रकारचं पोषण मी माझ्या शरीराला देते तसा त्याचा परिणाम शरीरावर दिसत असतो. मी जर हेल्दी किंवा ज्याला आपण पौष्टिक आहार असं म्हणतो, जसं की हिरव्या पालेभाज्या झाल्या, फ्रूट्स झाले किंवा घरगुती घरात जे आपण जेवण बनवतो, भाजी पोळी भात, ते जर मी योग्य प्रमाणात खात असेल तर लगेच माझ्या चेहऱ्यावरती कुठेतरी ग्लो येतो, माझ्या केसांची ग्रोथ चांगली होते किंवा कुठलाही आजार होत नाही. निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर हेल्दी फूड किंवा घरगुती जेवणाशिवाय पर्याय नाही, राईट? आणि त्याच्याच अगदी अपोजिट जर मी खूप बाहेरचं खात असेल, फास्ट फूड ज्याला आपण म्हणतो, किंवा मग खूप तेलकट तुपट घरात जरी बनवलेलं असलं तरी ते खूप तेलकट आहे, खूप तिखट आहे, खूप त्याच्यात मसाले वापरलेत, अशा गोष्टी खायला लागले की लगेच कुठेतरी माझ्या चेहऱ्यावर पिंपल येईल किंवा चेहरा लगेच असा ऑइली दिसायला लागेल किंवा मग एक घसा बसेल, असा काही ना काहीतरी आपल्या शरीरावरती त्याचा नकारात्मक इफेक्ट आपल्याला दिसतो, बरोबर? आता हे सगळे या बेसिक गोष्टी मी तुम्हाला का सांगितल्या, कारण जर तुम्हाला शारीरिक आहार सोप्या पद्धतीने डिफरन्शिएट करता येईल किंवा शारीरिक आहाराचं महत्त्व जर तुम्हाला कळेल तर त्याच प्रकारे तुम्हाला मानसिक आहार समजून घेणं खूप जास्त सोपं होईल. मानसिक आहार दुसरा तिसरा काही नसून आपला मेंदू क्षणोक्षणी जे काही खात असतो त्याला mentaldiet असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल मेंदू कुठे खातो? मेंदू अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्ट कन्झ्युम करत असतो. म्हणजे तुम्ही जे काही वाचता, जे काही करता, जशा लोकांना भेटता, जशा गप्पा मारता, जे काही बोलता, ज्या वातावरणात तुम्ही फिरता, त्या प्रत्येक गोष्टीला आपल्या मेंदूने कुठे ना कुठेतरी कॅप्चर केलेलं असतं. आणि सतत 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 तशाच प्रकारच्या वातावरणामध्ये राहिल्यानंतर तुमची मानसिकता तशी होते. आणि जर तुमची मानसिकता तशी झाली तर मग रियालिटी, तुमचं जे आयुष्य आहे ते सुद्धा तसंच व्हायला लागतं. एक साधं आणि सोपं उदाहरण आपण घेऊन बघूयात आणि I am sure की हे प्रत्येकाच्या निरीक्षणात आलं असेल, प्रत्येकाने ही गोष्ट अनुभवली असेल. आता काय असतं की काही असे सिरियल्स आहेत, सगळ्यांना माहितीच आहेत, क्राईम पेट्रोल किंवा सावधान इंडिया किंवा CID किंवा अजून एक तो खूप जास्त TRP असणारा जी रियालिटी शो आहे तो म्हणजे बिग बॉस. तर अशा सगळे सिरियल्स जेव्हा तुम्ही कंटिन्यू रोज रोज बघता ना, तेव्हा तुमच्या मनात सुद्धा असे संशयात्मक विचार कुठे कुठे यायला लागतात. म्हणजे की हे सगळं हिंसाचार किंवा गुन्हेगारीवरती बेस्ड अशा सिरियल्स आहेत. ऑफकोर्स बिग बॉसमध्ये नाही आहे गुन्हेगारी वगैरे, पण तिथे तुम्हाला भांडणे, मारहाण, शिवीगाळ याच्याशिवाय दुसरं काही बघायला भेटत नाही, राईट? तर तुम्ही बघू शकाल की जर सपोज एक तुम्ही अशा प्रकारचे सिरियल्स रोज रोज बघताय आणि एखादी व्यक्ती, अनोळखी व्यक्ती तुमच्याकडे येते, ती काहीतरी तुम्हाला मदत मागते, एकतर ती तुम्हाला मदत मागते किंवा तुम्हाला ती मदत ऑफर करते, ठीक आहे. त्यावेळेस तुमच्या मनात लगेच संशयात्मक विचारच येतो की नाही, हे काहीतरी चुकीचं आहे, ही व्यक्ती माझ्याकडून हेल्प का घेते किंवा ही व्यक्ती चांगली तर असेल का, असं लगेच संशयात्मक विचार येतात. म्हणजे एखादी व्यक्ती चांगली जरी असेल तरी त्याच्याकडे तुमचा लगेच बघण्याचा दृष्टिकोन हा नकारात्मक होतो. ऑफकोर्स सावध राहणं वेगळं आणि प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्टीकडे संशयात्मक दृष्टीने बघणं वेगळं, ठीक आहे. सोशल मीडियाबद्दल बोलूयात. सोशल मीडिया प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या घरात काय, प्रत्येकाकडे मोबाईल असतो, सगळे फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम सगळे चालवतात. आपण सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिलं काम काय करत असतो तर मोबाईल हातात घेतो आणि त्याच्यावर ते अर्धा पाऊण तास आपला रील स्क्रोल करत करत कधी निघून जातो आपल्याही लक्षात येत नाही. आणि तुम्हाला हे सुद्धा अनुभवलं असेल की एखादा व्हिडिओ जर तुम्ही एकदा बघितला, दोनदा बघितला तर तुम्हाला रेकमेंडेशनमध्ये सुद्धा तसेच व्हिडिओ बघायला मिळतात, राईट? त्यामुळे जाणीवपूर्वक या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही एकदम टाइमपासचे रील्स सारखे सारखे बघताय ना तर तुमचा टाइमपासच होणार आहे आयुष्यात, तुम्ही प्रॉडक्टिव्ह काही करू नाही शकणार आणि आळशीपणा ज्याला म्हणतो, लेझिनेस, ते तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी मुरत जातं आणि मग तुम्हीसुद्धा आळशी व्हायला लागता. आपल्या विचारांची पातळी जर आपल्याला वाढवायची असेल ना तर आपल्याला चांगल्या आणि सकारात्मक आणि मोठ्या मोठ्या लोकांचं कंटेंट बघणं खूप जास्त गरजेचं आहे, ठीक आहे. आता मी डाएट, mentaldiet काय असतं आणि ते कशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये भिनतं, आपल्या मानसिकतेत भिनतं, ह्याचा सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता याच्यामध्ये जे आम्ही 3 टिप्स तुम्हाला सांगणार आहे त्या 3 टिप्स अशा, आणि या 3 टिप्सचा जर तुम्ही वापर केला तर I am sure की तुमच्या व्हायब्रेशन्स वाढतील आणि नकारात्मक कॉन्टेंटपासून तुम्हाला दूर राहता येईल. सगळ्यात पहिली टिप ती म्हणजे हीच की तुम्ही नकारात्मक कॉन्टेंटला जितकं जास्त तुम्हाला अवॉइड करता येईल तितकं तुम्हाला करायचं आहे. जाणीवपूर्वक तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की तुम्ही हिंसाचार, गुन्हेगारी, मारहाण, हाणामारी किंवा ज्याला आपण म्हणतो शिवीगाळ अशा प्रकारचं कॉन्टेंट तुम्ही कन्झ्युम करत नाही आहे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जे काही तुम्ही वाचता, जे काही तुम्ही टीव्हीवर, मोबाईलवरती बघता, जशा लोकांच्या संगतीत तुम्ही राहता, लोकांसोबत राहत असताना जशा गप्पा मारता, त्या प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला जाणीवपूर्वक काही दिवस लक्ष देण्याची गरज आहे. दुसरी टीप आहे सेल्फ टॉक आणि अफर्मेशन्स. आता सेल्फ टॉक म्हणजे काय, की आपण स्वतःशी जे काही बोलतो. आपण मनुष्य प्राणी असे आहोत की सगळ्यात जास्त जर आपण कोणाशी बोलत असू तर आपण स्वतःशी स्वतःच्या मनातल्या मनात बोलत असतो. ते आपल्याला ऑब्झर्व करायचं आहे की आपल्या मनात काय विचार येत आहेत, एखाद्या व्यक्तीकडे बघून, एखाद्या सिच्युएशनकडे बघून, एखाद्या कामाकडे बघून काय विचार येत आहेत. नकारात्मक विचार येत असतील ते तिथल्या तिथं छाटून तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. ठीक आहे. जे सेल्फ टॉक तुम्ही करता, म्हणजे जसं की मी आत्मविश्वासू नाही आहे आणि मला असं वाटतं की हे काम मी नाही करू शकणार, मला हे जमणार नाही, किंवा मला भीती वाटते की माझी ही कंपनी सोडून मी दुसऱ्या कंपनीमध्ये कसं जाऊ, असं जर निगेटिव्ह नकारात्मक सेल्फ टॉक तुम्ही स्वतःशी करत असाल तर ते तुम्हाला तिथल्या तिथे बंद करण्याची गरज आहे. सेल्फ टॉक कधीही सकारात्मक असायला हवं. मी आत्मविश्वासू आहे, मी धाडसी आहे, मी हे काम करू शकते आणि माझ्या आयुष्यात सगळ्या चांगल्या गोष्टी घडतात, मी सकारात्मकतेने सगळ्या प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक सिच्युएशनकडे बघते, असं. ठीक आहे. जेवढं जास्त तुम्हाला पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करता येईल तेवढं करा. तिसरी आणि खूप महत्त्वाची टीप ती म्हणजे तुमच्या व्हायब्रेशन्स वाढतील अशा ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करायच्यात. मी आपल्या चॅनलवरती असे काही व्हिडिओज ऑलरेडी बनवून ठेवलेत आणि हा सुद्धा त्याचाच एक पार्ट राहणार आहे. व्हायब्रेशन वाढवण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला खूप मदत करतात, जसं की पहिलं ते म्हणजे ग्रॅटिट्यूड. जर तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करता, खूप thank you म्हणता प्रत्येक गोष्टीला, सिच्युएशनला, प्रत्येक व्यक्तीला, देवाला, निसर्गाला, युनिवर्सला, कशालाही, त्या त्या वेळेला तुम्ही बघू शकाल की तशा चांगल्या चांगल्या गोष्टी अजून तुमच्या आयुष्यात न मागता येतात. त्यामुळे ग्रॅटिट्यूड. दुसरं म्हणजे सेल्फ लव. सेल्फ लव म्हणजे स्वतःवरती प्रेम करणे, स्वतःची रिस्पेक्ट करणे, स्वतःची काळजी घेणे, स्वतःकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघणे. हे सगळं करणं का गरजेचं असतं, कारण जेव्हा तुम्ही स्वतःवरती प्रेम करायला लागता तेव्हा सगळं जग तुमच्यावरती प्रेम करायला लागतं, सगळं जग तुमच्याकडे रिस्पेक्टने बघायला लागतं. ठीक आहे. तिसरं, मी प्रेयरबद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे. जशा प्रकारे तुम्ही प्रार्थना करताना ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्या सगळ्या व्हिडिओजची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये येईल. या सगळ्या व्हिडिओज तुम्हाला तुमच्या व्हायब्रेशन्स इन्क्रीज करायला मदत करणार आहेत. तुमच्या व्हायब्रेशन्स, तुमच्या विचारांची पातळी जशी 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 वाढत जाईल, जसे जसे सकारात्मक होत जाईल ना, तशा तशा सकारात्मक गोष्टी आयुष्यात घडणार आहेत. आणि हा व्हिडिओसुद्धा व्हायब्रेशन वाढवण्यासाठीच बनवला आहे. mentaldietला सुधरवा आणि तुम्ही बघू शकाल की तुमचं आयुष्यसुद्धा सुधरू लागेल आणि हळूहळू सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात घडू लागतील. ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही क्वेश्चन्स असतील, मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर please like, share and subscribe. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी काहीतरी छान खूप मस्त असं कॉन्टेंट घेऊन येईल, I promise. Bye bye and thank you.